मटण पुलावची एकदम जबरदस्त अशी रेसिपी आज मी करणार आहे तुमच्यासोबत शेअर. आणि हा mutton pulao तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला एवढा आवडणार आहे ना की तुम्ही दरवेळी अशाच प्रकार आणि एका सोप्या पद्धतीने तुम्ही हा रेडी करू शकता. तर मटणाचा हा पुलाव तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी इथे टाकलेला आहे 2 मोठे चमचे तेल आणि तेल चांगले गरम करून घेतलेले होते. त्यामध्ये टाकलेला आहे 2 मध्यम साईजचे कांदे. कांद्याला इथे मी सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. जेव्हा कांदा आपला चांगल्या प्रकारे फ्राय होईल तेव्हा आपण यामध्ये टाकूया मटण. तर इथे मी घेतलेलं होतं मटणाचे हे पीसेस, तर इथे मी घेतलेले आहे हे अर्धा किलो मटण. चांगल्या प्रकारे मटणाला आता आपण इथे मिक्स करून घेऊया आणि कुकरमध्ये आपण परतून घेऊया 3 ते 4 मिनिटांसाठी. आणि हे बघा मस्त असं कलर चेंज झालेला आहे. 3 ते 4 मिनिटं मी परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये अख्खे गरम मसाले आहेत ते टाकून घेऊया, ज्यामध्ये शाही जिरा, जिरे, 5 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, 1 स्टार फूल, 4 ते 5 दालचिनीचे तुकडे आणि 4 ते 5 लवंग इथे मी टाकलेली आहे. तर चला आता आपण हे गरम मसाले टाकून सुद्धा मिक्स करून घेऊया. त्यानंतर 2 तमालपत्र सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर चला मिक्स करून घेऊया आणि आपण परतून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया 1.5 टेबलस्पून म्हणजे 1.5 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि परत मिक्स करून घेऊया आणि आपण इथे परतून घेऊया मस्त असं अर्धा ते 1 मिनिटं. अर्धा ते 1 मिनिटं परतल्यानंतर इथे मी स्पेशल मसाला तयार करणार आहे, ज्यामध्ये थोडंसं मी जायफळ जावित्री घेतलेलं आहे, 15 ते 20 मी घेतलेली आहे काळी मिरी, 1 टेबलस्पून घेतलेली आहे सौंफ आणि 1 टेबलस्पून भरून घेतलेला आहे मी धणे, अख्खे धणे. त्यानंतर हिरवी मिरची मी क्रश करून घेतलेली होती, तर इथे मी 5 हिरवी मिरची क्रश करून घेतलेली होती. त्यानंतर 2 टोमॅटो टाकलेले आहे, 100 ग्राम दही यामध्ये मी टाकून घेतलेला आहे आणि मीठ सुद्धा आपण यामध्ये चवीनुसार टाकून घेऊया. जो तुम्हाला मसाला आता मी दाखवलेला होता तो मसाला मी ग्राइंड करून घेतलेला आहे, तो मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया. जे धणे जिरे आहे ना त्याचा टेस्ट खूप छान येतो या मसाल्यामध्ये. तर चला आता मिक्स करून घेऊया आणि आपण इथे परतून घेऊया. दहीचं पूर्ण पाणी ड्राय होईपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. हे बघा मस्त दहीचं पाणी जे आहे ना ते सुटलेले आहे, ते ड्राय करून घेऊया. आणि हे बघा तेल सुटायला लागलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत मी मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला मटणाला शिजवायचं आहे म्हणून इथे मी टाकणार आहे पाणी. तर इथे मी टाकलेलं आहे 1.5 ग्लास पाणी, कारण या जो पाणी आपला उरेल ना तो पाण्याचा वापर आपण राईसला बॉईल करण्यासाठी करणार आहोत. तर चला आता आपण कुकरचं हे झाकण लावून घेऊया आणि आपण यामध्ये घेऊया 3 ते 4 प्रेशर हाय फ्लेमवरती, म्हणजे मस्त असं आपला मटण शिजेल. तर इथे मी 4 फ्लेम घेतलेली होती हाय फ्लेमवरती आणि हे बघा मस्त असा आपला हा रस्सादार आता आपला हा मटणाचा जो तरी आहे ती झालेली आहे रेडी. ती आपण ट्रान्सफर करून घेऊया एका भांड्यामध्ये.
आता जे हे मटणाचं पाणी आहे त्यामध्ये जेव्हा राईस शिजेल ना, एकदम जबरदस्त असा आपला हा मटणाचा पुलाव रेडी होईल. तर चला आता आपण यामध्ये 2 ग्लास बासमती राईस जे आहे ना ते आपण यामध्ये टाकून घेऊया, ज्याला मी 15 मिनिटं अगोदर भिजवत ठेवलेलं होतं. आणि राईसच्या हिशोबाने थोडंसं पाणी अजून मी टाकून घेतलेलं आहे. थोडे पुदिन्याचे पानं आणि थोडीशी कोथिंबीर आपण यावरती वरून टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि हाय फ्लेमवरती आपण इथपर्यंत शिजवून घेऊया जिथपर्यंत वरचं पूर्ण पाणी जे आहे ना ते ड्राय होत नाही. तर चला मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ इथे कमी होतं कारण मीठ आपण मटणामध्ये टाकलेलं होतं, तर मीठ मी टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. आणि 3 ते 4 थेंब मी केवडा एसेन्सची टाकलेली आहे. याच्याने मस्त असा आपला एकदम सुगंधित जो mutton pulao आहे ना तो रेडी होईल. आता हाय फ्लेमवरती मी कुक करत आहे. वरचं पूर्ण पाणी हे बघा मी ड्राय करून घेतलेलं आहे. आता लो फ्लेमवरती आपण आपल्या मटणाला इथे दम करून घेऊया मटणाच्या पुलावला. तर चला थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि यावरती आता थोडंसं मी टाकणार आहे कांदा. तर इथे माझा गोल्डन फ्राय कांदा माझ्याकडे होता पहिले फ्राय केलेला, तो मी यावरती टाकत आहे. खूप छान चव येते याची पुलावमध्ये. आणि झाकण झाकून इथे मी ठेवणार आहे 10 ते 12 मिनिटं लो फ्लेमवरती, म्हणजे आपला पुलाव मस्त असा दम होईल. आणि इथे झालेली आहेत 12 मिनिटं, तर चला चेक करून घेऊया. आणि हे बघा मस्त असा आपला पुलाव झालेला आहे दम, एकदम जबरदस्त असा हा मटणाचा पुलाव नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल असा हा गोल्डन mutton pulao नक्की ट्राय करा. आणि तुम्हालाही आजच्या मटणाच्या पुलावाची रेसिपी कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. हे बघा एकदम सुटसुटीत असा तयार झालेला आहे आणि खाण्यामध्ये एकदम जबरदस्त असा हा मटणाचा पुलाव. तर इथे मी गरमागरम प्लेटमध्ये काढून घेत आहे. मटण एकदम मस्त असं शिजलेलं आहे बघा आणि एकदम सुटसुटीत आणि मसालेदार असे हे राईस. हे बघा एकदम परफेक्ट असा आपला हा मटणाचा पुलाव. वरून अजून थोडीशी आपण इथे कांदा टाकून घेऊया वरून फ्राय केलेला आणि थोडीशी कोथिंबीर. आणि मज्जे करा यावरती थोडं थोडं तुम्ही यावरती थोडासा तुम्ही रायता बरोबर सर्व करा गरमागरम हा मटणाचा पुलाव. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.